अनंत टी देई रिफ्रेश हमी.
त्याचा विचार करून त्यांची ट्रान्सफर केलेली आहे त्यांना.
नाही, नाही, भाई भाई एक मुळात प्रश्न असा राहिला की कलेक्टरांची बदली झाली, पण त्या बांधकाम अधिकारी, स्थापत्य अभियंता जे वावरत होते त्यांच्यावर काय झालं नाही.
बा हा एक हे बघा, हा जो हा जो प्रश्न आहे ना, हा प्रश्न तुम्ही संबंधित मंत्र्यांना विचारला पाहिजे. आपले पालकमंत्री हेच पी डब्ल्यू डीचे मंत्री आहेत, ते आपल्या डिपार्टमेंटला विचारू शकतात. मी विचारू शकतो का त्यांच्या इंजिनियरला? त्याच्यामुळे हा प्रश्न तुम्ही मला विचारणं हे खरोखर चुकीचं आहे. आमच्या दोघांमध्ये वाद लावून देण्यासारखा हा प्रकार आहे.
भाई भाई भाई, सिंधुदुर्गाचे भूमिपुत्र तुम्ही आहात. जर जर.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.